शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात tait three परीक्षेची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टी ई टी दोन हजार चोवीसचा निकाल लागला. फारच कमी निकाल आलेला आहे, परंतु आपल्या राज्यामध्ये सी टी ई टी ग्राह्य धरली जात असल्याकारणाने, शिवाय मागे बरेच विद्यार्थी टी ई टी पास असल्याकारणाने सगळेजण tait थ्रीची वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण tait three विषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट पाहूया. बघा, या महिन्यात होईल tait three. नेमकी कोणत्या महिन्यात tait three घेण्यात येईल, नोटिफिकेशन केव्हा निघेल, परीक्षा कोण घेणार, हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, टी ई टी परीक्षेचा निकाल लागलेला आहे. त्या ठिकाणी त्यांना सहा तारखेपर्यंत आपल्याला जर मार्कांमध्ये तफावत असेल किंवा निकाल राखून ठेवलेला असेल तर सहा तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घेण्याची मुदत आहे मित्रांनो. त्यानंतर आपला निकाल जवळपास हा फायनल निकाल झालेला आहे मित्रांनो. अगदी थोड्याच मित्रांचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम राहू शकतो, यदा कदाचित कोणाचाही राहू शकत नाही. त्यामुळे सर्वच जण आता नेमकी tait three नेमकी केव्हा होईल याची सर्वच जण वाट पाहत आहे मित्रांनो. <clears throat> तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघा मित्रांनो, tait three संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी खात्रीशीर बातमी आलेली आहे. तिसऱ्या tait संदर्भात आयुक्त कार्यालयातून मंत्रालयात प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. ही अत्यंत खात्रीशीर अशी बातमी आहे मित्रांनो. म्हणजेच मंत्रालयाकडे आपला प्रस्ताव tait थ्रीसाठी पाठवण्यात आलेला आहे. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, मंत्रालयाकडून लवकरच मंजुरी मिळून तिसरी tait साधारणतः एप्रिल ते मे महिन्यात होईल. त्यापूर्वी साधारणतः पंचेचाळीस दिवस अगोदर, म्हणजेच मित्रांनो लवकरच tait थ्रीची नोटिफिकेशन आता येईल आणि साधारणतः एप्रिल ते मे महिन्यामध्ये tait three घेण्याचे नियोजन आहे मित्रांनो. आता पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, tait three मागची tait टू he I B P S कंपनीने घेतलेली आहे मित्रांनो. शक्यतो यावेळी सुद्धा tait three he I B I B P S कंपनीमार्फतच घेण्याचे नियोजन ऐकण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणून I B P S कंपनीचे परीक्षा पद्धत तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. त्या ठिकाणी सांख्यिकीवर जास्त भर दिला जातो. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी अभ्यासाला लागायचं आहे आणि लवकरच आता tait three घेण्यात येईल. म्हणून सर्वच मित्रांनी आपली आपली तयारी पूर्ण करावी हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.